नमस्कार, आज आपण निघालोय प्रतापगडला. या वर्षीचा नवरात्रीमधील पाचवी माळ म्हणजे प्रतापगडला असा भव्य दिव्य असा मशाल महोत्सव असतो आणि तो मशाल महोत्सव पाहण्यासाठी आज आपण निघालो आहोत प्रतापगडला. मेढा मार्गे न जाता आता आपण निघालो आहोत NH 4 highway म्हणजे वाई मार्गे. वाईचं गणपतीचं दर्शन घेऊन आता आपण जाणार आहोत प्रतापगडला. तर चला, आपल्याबरोबर आहे हर्षवर्धन, सिद्धेश दादा आणि एक नवीन ट्रेक पार्टनरमध्ये, जुनाच आहे खरं, पण 4-5 वर्षानंतर आमच्याबरोबर ट्रेकला त्याच्या नशिबानं तो आज आमच्याबरोबर आलाय, तो असा सागर कदम. तर चला, आता आपण जाणार आहोत वाईला. वाईमधून पाचगणीतून पसरणी घाटातून महाबळेश्वर आणि तिथून पुढे पंचगंगाचं दर्शन घेऊन थेट प्रतापगड.
तर चला, आता आपण निघालो आहोत प्रतापगडला. ते सुद्धा वाई मार्गे निघालेलो आहोत. वाईचं गणरायाचं दर्शन घेऊन आपण पसरणी मार्गे प्रतापगडला जाणार आहोत. आम्ही सगळ्यांनी मिळून वाईला गणपतीचे दर्शन घेतले आणि तिथून पसरणी घाटामध्ये एका ठिकाणी एका ट्रस्टच्या हॉस्पिटलमध्ये एकदम स्वस्त 30-40 रुपयातच फुल पोट भरून जेवण मिळतं. ते जेवण करून आम्ही चौघं पण पसरणी घाटाने महाबळेश्वरला गेलो. महाबळेश्वरमध्ये थोडं थांबलो, तिथे चहा नाश्ता वगैरे केला. पसरणी घाटातून जाताना आपल्याला वाई शहराचे अगदी सुंदर आणि सुबक दर्शन होते. त्याचप्रमाणे निसर्गरम्य व एकदम हिरवेगार असे वातावरण या रस्त्याला आहे. दुतर्फा दोन्ही साईडला जंगल आहे आणि एकदम घनदाट जंगल असल्यामुळे ते वेगवेगळ्या पक्ष्यांचा आवाज, प्राण्यांचा आवाज ऐकायला छान वाटतो. या रस्त्याला वर्दळ जरी नसली तरी पण इथले निसर्ग सौंदर्य अगदी पाहण्यासारखे आहे. इथून आम्ही पोचलो, महाबळेश्वर क्रॉस करून आम्ही पोलादपूर रोडला लागलो. त्या रोडने हळूहळू प्रवास करत आम्ही प्रतापगडच्या पायथ्याशी पोचलो. रस्त्याने जाताना उजव्या बाजूच्या कड्यावरून जिथून पाणी पडते असे छोटे मोठे खूप धबधबे पाहायला मिळाले. वातावरणात धुकं असल्यामुळे प्रवास करताना कोणतीही गडबड करता येत नव्हती आणि या रस्त्याने जाताना या दिवसामध्ये धुक्यामुळे बरेच अपघात होतात. त्यामुळे तुम्ही देखील या रस्त्याने जाताना वाहने सावकाश चालवा. बऱ्याच ठिकाणी दरड कोसळण्याची शक्यता असते आणि पावसाळ्यामुळे जास्त पावसाचं प्रमाण या भागात असल्यामुळे दरड कोसळते. त्याचप्रमाणे आसपास कोणतीही वैद्यकीय व्यवस्था नाही. एकतर पोलादपूर किंवा महाबळेश्वर अशा ठिकाणी वैद्यकीय व्यवस्था आहे आणि टू व्हीलरचे किंवा मोठ्या गाडींची गॅरेज पण इथे जवळ नाहीत या घाटामध्ये. त्याच्यामुळे वाहने चालवताना इथून नेहमी सावकाश जाणंच गरजेचं आहे. प्रत्येक पॉईंटला बऱ्याच ठिकाणी असं कड्यावरून पाणी पडते, त्या ठिकाणी धबधब्याचं जे रूप लोकांना पाहण्यासाठी लोक गर्दी करत होते. तर आता आपण प्रतापगडच्या पायथ्याशी पोचलेलो आहोत. प्रतापगडच्या जिथं पायथ्याला गाव आहे पार नावाचं, त्या गावातून आपण थेट आता प्रतापगडकडे निघालेलो आहोत. प्रतापगडला पोचल्यानंतर प्रतापगडपासून काही अंतरावरतीच आपल्याला प्रतापगडचे दर्शन होते.
समोर जो दिसतो आपल्याला प्रतापगडचा जो बुरुज आहे, त्या बुरुजाच्या खालीच अफजलखानाचा वध छत्रपती शिवरायांनी केला होता. आता आपण अशा प्रकारे प्रतापगडला पोहोचत आहोत. प्रतापगडला पोहोचल्यानंतर पहिल्यांदा आपण त्या शिवप्रताप बुरुजाचं आपल्याला दर्शन झालेलं आहे. चला तर आता आपण गडावरती जात आहोत. गडावरती काहीच पायऱ्या चढल्यानंतर आपल्याला गडाचा मुख्य दरवाजा महाद्वार आपल्याला पाहायला मिळते. आणि महाद्वारातून आत गेल्यानंतर जो मशाल महोत्सव असतो भव्य दिव्य, तो समोरच्याच बुरुजावरती, म्हणजे महादरवाजातून आत गेल्यानंतर जो समोरचा बुरुज आहे त्या बुरुजावरतीच तो मशाल महोत्सव आपल्याला पाहायला मिळतो. पण त्यापूर्वी आई तुळजाभवानीच्या मंदिरामध्ये बरेच कार्यक्रम असतात, गोंधळ असतो, त्याचप्रमाणे वाद्य वाजवली जातात, तेही आपल्याला व्हिडिओमार्फत आपल्याला पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, आपण व्हिडिओमध्ये ते सर्व गोष्टी दाखवलेल्या आहेत. तर चला आता आपण पाहूया कार्यक्रम कसा असतो. हे तुळजाभवानीचं मंदिर आहे आणि आता हा जो समोर दिसतो तो शिवप्रताप बुरुज आहे. तर आता मशाल महोत्सव चालू होतोय.
आता बोलू नका.
आली का ती व्हिडिओ पण?
एक मिनिट बोलू नका आता.
जय जय शिवराय. झाला गोंधळ चालू केला बी लगेच हा.